डिवाइन जैन ग्रुपचा चौदावा वर्धापन दिन पुण्यातील अंध मुलांसाठी असलेल्या Home for the Blind Boys स्कूलमध्ये हा साजरा करण्यात आला. येथील मुलांच्या दुपारच्या जेवणाचा खर्च पुरवण्यात आला. तसेच फळे, बिस्किटे इत्यादींचं वितरण करण्यात आलं आणि त्यांना प्रोत्साहित करत हा दिवस साजरा करण्यात आला. या उपक्रमासाठी संकेत शहा, प्रियंका शाह, पंकज साखरिया, अमित जंजानी, भूषण कर्नावट, हर्ष गुप्ता, अक्षय झांबरे, पायल झांबरे, चेतन जैन, तेजपाल ओसवाल, हर्षल नवलखा, गुंजन जैन, देवांग शहा, राही शहा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. डिवाइन जैन ग्रुपने पुढील वर्षभरात भारतभरात विविध सामाजिक उपक्रम हाती घेतले आहेत. या उपक्रमांमध्ये मोफत जेवण, मोफत कॅटरॅक्ट ऑपरेशन्स, रक्तदान शिबिरे, अन्नधान्य वितरण, शाळांमध्ये संगणक आणि पुस्तके वाटप, सार्वजनिक स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण तसेच प्राण्यांची काळजी घेणे इत्यादींचा समावेश आहे.
ऐका, आपल्या शाळेतील डिवाइन जैन ग्रुप यांचा आज वाढदिवस आहे. तरी त्याचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं व भरभराटीचं जावं. त्यांनी त्यांच्या पुढील भावी आयुष्यात यश संपादन करो, उत्तुंग अशी भरारी घेऊ, अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ.